Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
R T O कर्मचाऱ्यांचा आजपासून बेमुदत संप. बुलढाण्यातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील कर्मचारी बेमुदत संपावर ठाम. अनेक वर्षाच्या आपल्या विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी बुलढाणा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील कर्मचारी आज चोवीस सप्टेंबरपासून बेमुदत संपावर गेले आहेत. आर टी ओ कार्यालयातील कर्मचाऱ्यांना प्रशासकीय कामकाजाबरोबर वाहन चालक मालक हे ग्राहक सेवेचे काम करावे लागते. यामुळे प्रशासकीय कामात गुंतागुंत निर्माण झाली आहे. या दुहेरी कामांच्या बोजामुळे कर्मचारी त्रस्त आहेत. महसुली विभागीय बदल्यांचे धोरण रद्द करण्यात आले नाही. विभागीय परीक्षांमध्ये अनावश्यक बदल करण्यात आले आहेत. आकृतीबंधाची योग्य ती अंमलबजावणी केली जात नाही. कर्मचाऱ्यांच्या हिताच्या कळसकर समितीच्या तरतुदींची अंमलबजावणी न करणे, बदल्या बढत्यांमध्ये सेवा ज्येष्ठतेचा विचार न करणे या कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत. जोपर्यंत लेखी स्वरूपात मागण्या मान्य झाल्याचे पत्र परिवहन विभागाकडून दिले जात नाही तोपर्यंत बेमुदत बंद मागे घेतला जाणार नाही, असे मोटर वाहन विभाग कर्मचारी संघटनेचे गजानन तनपुरे यांनी सांगितले आहे.
चोवीस नऊ रोजी चोवीस नऊ चोवीस रोजी आर टी ओ कर्मचारी संघटनेने बेमुदत आंदोलन पो पुकारलेलं आहे. कर्मचाऱ्यांच्या ह्या मागण्या आकृतीबंध, नवीन आकृतीबंध आणि कळसकर समितीची अंमलबजावणी, सेवा परीक्षा रद्द करा आणि ज्या विभागीय बदल्या झालेल्या आहेत त्या बदल्या रद्द करा आणि तात्काळ पदोन्नती देण्यात यावी, यासाठी मोटारवाहन विभाग कर्मचारी संघटना मुंबई यांच्या नेतृत्वाखाली संप पुकारलेला आहे. तरी जनतेच्या होणाऱ्या त्रासाबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.